ताई, तुम्ही संसदेत खरं तर नाव बदलून एअर ट्रॅव्हलिंग केल्याच्या संदर्भात तुम्ही प्रश्न उपस्थित केलेला. हा संपूर्ण देशाला विघातक असा म्हणजे गुन्हा आहे. या सगळ्या संदर्भात लोकसभेने गांभीर्याने विचार केला पाहिजे. अजित पवारांनी काल प्रसारमाध्यमांना सांगितलं की जर माझ्यावरचे आरोप जर सिद्ध झाले तर ज्यांनी माझ्यावरती लोकसभेमध्ये आरोप लावलेत त्यांनी राजकारणातून निवृत्त होण्याची देखील तयारी ठेवावी.
निवृत्त नाही, संन्यास.
संन्यास.
दोन्हीमध्ये अंतर आहे. एकतर मी आजपर्यंत, तुम्ही डेटा काढून बघा, मी आजपर्यंत कुणावरच कुठलाही आरोप केलेला नाही. मी झिरो आवरमध्ये नाही, मी क्वेश्चन आवरमध्ये बोलले, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा की एक नवीन ॲप आहे, त्याचं नाव डीजी ॲप. मी डीजी ॲपवर प्रश्न विचारला होता. मी कुठल्याही व्यक्तीबद्दल मी आजपर्यंत राजकारणात कधी आरोप केलेले नाही आणि कधी करणारही नाही. माझं राजकारण हे आरोपांचं नाहीच आहे. मी कन्स्ट्रक्टिव्ह राजकारण, पॉलिसी मेकिंग याच्यासाठी राजकारण आणि समाजकारण करते. त्यामुळे तू तू मेमेमध्ये एक तर मी पडतही नाही, माझा स्वभावही नाही तो. आणि एका लोकशाहीमध्ये प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे.